आज या ठिकाणी तिसऱ्या टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे माझ्या हस्ते हे नवीनच गेम आहे आपल्या ह्याच्यामध्ये ते हा टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धा आता ह्या भारताच्या लेवलवरती आहेत पण भविष्यामध्ये ते ऑलिम्पिक लेवलला जावेत अशी या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि याचं उद्घाटन झालं असं समजून सर्व प्लेअरना मी पुढील शुभेच्छा देतो त्यामध्ये दे मुलांचा फिजिकल फिटनेस वगैरे चांगला राहतो त्यामध्ये आणि आपलं एक वेगळा गेम या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि मुलांमध्ये हा उत्साह दिसून येत आहे फिजिकल फिटनेसच्या दृष्टीनं अतिशय चांगला हा गेम दिसत आहे आज या ट्रेंडिस सॉलीबॉल स्पर्धेचं आज उद्घाटनासाठी आमचे मार्गदर्शक ए सी पी लक्ष्मणराव बोराटे यांना आजच सकाळी फोन केला की तुम्ही आता एका ते आमच्या विनंतीला मान देऊन ताबडतोब या ठिकाणी आले या खेळाचे जनक वांगवाड सर आणि इतर सर्व टीम ही अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याकडं आत्ता सध्या भारतापुरतंच आहे परंतु ऑलिम्पिकला जावं असे या ठिकाणी मी अपेक्षा करतो आणि तशा प्रकारच्या सर्व खेळाडूंना यश मिळण्यासाठी शुभेच्छा देतो धन्यवाद तिसऱ्या फेडरेशन कपसाठी महाराष्ट्रा महाराष्ट्रामध्ये आयोजित केलेले आहेत या कपसाठी महा देशभरातून आठ संघ या ठिकाणी आलेले आहेत टेनिस व्हॉलीबॉल हा खेळ हा पंचवीस वर्षापासून संपूर्ण देशभरात खेळला जातो आहे या खेळाला भारतीय महासंघासोबत ऑलिम्पिक्समध्ये मान्यतेसाठी प्रस्ताव दाखल आहे टेनिस व्हॉलीबॉलला खेळ मंत्रालयाची सुद्धा मान्यता दिलेली आहे पण काही कारणास्तव अनुदानासाठी त्यांनी अप्रूव्हल केलेलं नाही ही आम्हाला खेळाडूंना लवकर मिळेल आणि खेळाडूंना पाच टक्के आरक्षण आणि विविध सुविधा मिळण्यासाठी टेनिस व्हॉली फेडरेशनचे जनक डॉक्टर व्यंकटेश वांगवाड सर चेअरमन गणपतराव बालवाडकर सर आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष सुरेश रेड्डी हे काम पाहत आहेत आणि आमच्या सर्व टीमच्या सहकार्यातून कर्नाटकमधून नागेश्वरराव गुजरातमधून धर्मसिंग जडेजा सर्वजण या टेनिस व्हॉलीबॉलच्या वा वाढ व्हावा आणि प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्नशील आहेत धन्यवाद सो टुडे वी आर इयर फॉर थर्ड फेडरेशन कप टेनिस व्हॉलीबॉल गेम सो वी आर ऑलरेडी देअर इन रिचड अवर फेडरेशन स्पोर्ट्स यूथ अफेअर्स इन स्पोर्ट्स इन नेक्स्ट इयर वी आर गोइंग टू ट्राईंग ऑलरेडी प्रपोजल इज गेवन टू ओलंपिक असोसिएशन ऑफ इंडिया they are also considering, shortly we are, are added as national games also. In this, uh, all these years, because of only, because of uh, our strength and Mr. Venkatesh Van Gogh, sir, if he is not there means this game is not popular of all these uh, heights, this will not grow up. Uh, definitely we have hope, we are going in next level and uh, even Olympics also and Commonwealth also, uh, because of uh, our Federation efforts. Thank you very much. And uh, आय आय वुड लाईक टू अनाउन्स दॅट दिस इयर इन कॅलेंडर ऑफ दिस इयर ज्युनियर सब ज्युनियर नॅशनल चॅम्पियनशिप इज गोइंग टू हेल्प ॲट बेंगलोर अंडर हिज सुपरि नाही ठीक नाही स्वप्न तर आता पंचवीस वर्ष चाललेलं आहे ऑलिम्पिकपर्यंत जायलाच पाहिजे पण आत्ता सध्या जसं आम्ही सगळे प्रयत्न करतोय त्या पद्धतीनं हेच असं सगळ्यांनी प्रयत्न केले सगळ्या स्टेटमध्ये जर प्रयत्न केले आणि गव्हर्मेंटनी सपोर्ट केला तर निश्चितच ऑलिम्पिकमध्ये जाऊ फक्त एक खंत आहे आपल्याकडं क्रिकेटला ऑलिम्पिकमध्ये आणलं गव्हर्नमेंटने आमच्यासारखी कितीतरी गेम चालू आहेत त्यांच्याकडं पाहिलं तर मी विनंती करतो शासनाला आणि मोदी साहेबांना की आपली इंडियन गेमला पुढं न्या नुसतं ऐकलेलं आहे आपण पण इंडियन गेमला अशा चांगल्या गेमला त्यांनी प्रोत्साहन द्यावं आणि ऑलिम्पिकमध्ये घालण्याचा प्रयत्न करावा कारण मोदी साहेब यांना फ्रान्स पॅरिसमध्ये रोज फोन करत होते ऑलिम्पिक्समध्ये गेले असतानाही तर अशा गेमकडे लक्ष द्यावं अशी मी मोदी साहेबांना आपल्या सगळ्याला विनंती करू टेनिस व्हॉलीबॉल सेक्रेटरी हे या जो पुणे मे फेडरेशन कप थर्ड फेडरेशन कप का आयोजन किया है, वो अच्छा आहे और सभी शुभकामना आहे और सभी मेडल आहे सविता कृष्णमूर्ती त्यांनी टेनिस वॉलीबॉल कर्नाटका स्टेट की टेक्निकल सेक्रेटरी हं दिस गेम इज सच ए गेम लाईक वेर प्लेयर्स आर एबल टू शो द एजिलिटी स्किल अँड देअर परफॉर्मेंन्स अँड मॉर ओवर दिस गेम हॅज कमिंग टू द पिक्चर राईट नाव बिकॉज ऑफ द हार्ड वर्क ऑफ मिस्टर वांगवट सर सो आय कंग्रॅचुलेट ऑन दस प्रोसेस अँड आय रिक्वेस्ट ऑल द अदर प्लेयर्स ऑल्सो अँड अदर टीम मेंबर्स ऑल्सो टू फॉलो आर गेम अँड गिव अ बेटर मार्केटिंग फॉर आर स्पोर्ट्स थँक्यू सो मच नमस्कार या टेनिस व्हॉलीबॉल तिसऱ्या फेडरेशन गेमसाठी आम्ही इथे जमलेलो आहोत मुळात टेनिस व्हॉलीबॉल गेम आ, हा आता बरेच जणं बोलले आहेत की हा महाराष्ट्राच्या किंवा पुण्याच्या मातीत हा जन्मलेला खेळ आहे आणि आमचं खूप पासूनचं खूप वर्षापासूनचं स्वप्न आहे की आम्हाला हा खेळ ऑलिम्पिकपर्यंत घ्यायचा किंवा सगळ्या देशांपर्यंत पोचायचं ऑलिम्पिक हे टार्गेट नाही तर सगळ्या देशा देशांमध्ये हा खेळला जावा असं आमचं टार्गेट आहे आम्ही पर्सनली असं मानतो की स्पोर्ट्स हेल्थ फ्युचर आहे स्पोर्ट्स इज हेल्थ अँड हेल्थ इज फ्युचर असं मानणार मी पर्सनली आहे त्याच्यामुळं खेळाकडे जास्तीत जास्त वळावं करिअरसाठी असं नाही पण मग हेल्थसाठी तरी सगळ्यांनी वळावं असं अशी ही धारणा घेऊन हा खेळ आम्ही पुढे चालवत आहोत आणि त्यात जर आम्हाला गव्हर्मेंट ऑफ इंडिया आणि मग बाकी इंटरनॅशनल कम्युनिटीकडून जर आम्हाला मदत मिळाली तर हा लवकरात लवकर आम्हाला ऑलिम्पिकपर्यंत नेता येईल असे आम असे आम्ही सगळे आमची पूर्ण टीम टेनिस व्हॉलीबॉलची आणि महाराष्ट्र असोसिएशनची सगळी टीम आम्ही प्रयत्न करत आहोत त्याच्यामुळे आम्हाला सर्वांची साथ मिळावी हे विनंती आणि धन्यवाद नमस्कार महाराज टेनिस व्हॉलीबॉलच्या मॅचेस आत्तापर्यंत महाराष्ट्रात खूप ठिकाणी खूप जिल्ह्यांमध्ये झालेल्या आहेत तसंच बाहेर महाराष्ट्र सोडून बाहेरच्या स्टेटमध्ये सुद्धा झालेल्या आहेत फक्त बाहेरच्या राज्यांमध्ये सगळ्यांना काहीतरी बेनिफिट मिळतो या गेमचा पण महाराष्ट्राच्या खेळाडूंना मुलांना या बाबतीत तेवढं काही प्राधान्य दिलं जात नाही सगळ्या खेळाडूंची एकच इच्छा आहे की महाराष्ट्राच्या मुलांना खेळाडूंना काहीतरी यातून आम्हाला काहीतरी बेनिफिट मिळायला पाहिजे एवढीच इच्छा आहे सगळ्यांची बेनिफिटच्या बाजूने फिज फिजिकली तर ऑब्वियसली फिट राहू शकतो पण काहीतरी गव्हर्मेंट नोकरीसाठी किंवा कशासाठी तरी काहीतरी बेनिफिट मिळायला पाहिजे